नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता श्रावण महिना चालू आहे म्हणून नॉनव्हेज लव्हरला तर नॉनव्हेजची आठवण येणारच, पण त्यापेक्षाही अतिशय चांगला बेत म्हणजे व्हेजमध्ये शेवगा. तर शेवगा फ्राय आपण हॉटेलला नेहमीच खातो, तर त्याच प्रकारे अगदी झणझणीत आणि चटपटीत असा शेवगा फ्राय आज आपण केलेला आहे, अगदी सोप्या स्टेपमध्ये. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने छान मसालेदार असा शेवगा फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजे पावशेर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, ज्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता त्याचे आपण काप करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण शेवग्याची शेंग आहे त्याची साल थोडीशी काढून घ्यायची आणि व्यवस्थित काप करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण जे शेवग्याच्या शेंगा आहे त्याचे काप करून घेते आणि सालही काढून घेते. आता शेवग्याची शेंग घेताना खूप जास्त बारीक किंवा कोवळी घ्यायची नाही, ती एकतर कडूही लागते आणि तिच्यामध्ये गरही खूप कमी निघतो, त्यामुळे थोडीशी अशी जाडसरच शेवग्याची शेंग जी आहे ती घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण काप करतो तेव्हाच तिचे साल निघतात, तर अशा प्रकारे साल तिचे लगेचच काढून घ्यायचे, म्हणजे साल काढण्यासाठी सोपे जाते. तर अशा प्रकारे शेंगा आहेत त्यांचे व्यवस्थित मी काप करून घेतले. आता फक्त त्याची थोडीशी साल मी अशा प्रकारे काढून घेते वरच्यावर. तर आता शेंगा ज्या आहेत त्या कापून झालेल्या आहे, कापताना त्याची साल निघालेलीच आहे, पण त्यातल्या त्यात ज्या राहिलेल्या आहेत त्याची मी अशा प्रकारे साल काढून घेते, म्हणजे शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या लवकर शिजतात आणि त्याचा कडवटपणा जो आहे तोही राहत नाही. अशा प्रकारे मी साल जी आहे ती काढून घेते. पाणी मी जे आहे ते गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि आपण ज्या शेंगांची आता साल काढून घेतली होती त्या शेंगा यामध्ये व्यवस्थित आता घालून घेते. आणि यामध्ये 1 चमचा मी मीठ घालून घेते. आता फक्त एक 6 ते 7 मिनिट आपल्याला या शेंगा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. खूप जास्त शिजवायच्या नाहीये, अर्धवटच आपल्याला शिजवायच्या आहेत, नाहीतर भाजी किंवा ज्या शेवगा फ्राय आपण बनवणार आहोत त्या खूप कडवट लागतात. म्हणून शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला फक्त अर्धवट शिजवायच्या आहेत, पूर्ण शिजवायच्या नाहीये. तर आता आपण जोपर्यंत शेवग्याच्या शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 8 ते 10 खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले होते, ते काप व्यवस्थित आपण भाजून घेऊया. तर इथे लोखंडी तवा मी ठेवलाय आणि त्यावर व्यवस्थित आता हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचंय. खोबरं भाजताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाहीये, कारण मुळातच खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे तेल जे आहे ते ऍड करायचं नाहीये.
तर आता इथे खोबरं जे आहे ते व्यवस्थित आता भाजून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि यावर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो पण मी व्यवस्थित भाजून घेते. त्याचे उभे काप करून घेतले होते. आता कांदा जेव्हा आपण भाजतो तेव्हा यामध्ये तेल थोडंसं घालायचं, पण ते त्यानंतर म्हणजे थोडा वेळ भाजून झाला, कांदा थोडासा मऊ झाला की त्यानंतर आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर आता कांदा जो आहे तो व्यवस्थित मऊ झालाय, त्यावर फक्त अगदी थोडासा अर्धा चमचा मी ते तेल घालून घेतलंय आणि व्यवस्थित आता परतून घेते. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा राहायला नको. तर कांदा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तोही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि सगळ्यात शेवटी फक्त अर्धा चमचा बडीशोप जी आहे ती मी व्यवस्थित भाजून घेते. बडीशोपमुळे भाजीला खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. अशा प्रकारे लगेचच इथे गॅस बंद करते. खूप जास्त आपल्याला भाजायचं नाही, अगदी थोडीशी फक्त ब्राऊन करायची. तर अशा प्रकारे बडीशोप पण मी भाजून काढून घेतली. तर आता इथे मसाल्यामध्ये आपण एक कांदा भाजून घेतला होता, 8 ते 9 खोबऱ्याचे काप जे होते ते व्यवस्थित भाजून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 8 ते 10 लसणाच्या कळ्या घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतलाय जो थोडासा ठेचून घेतला आणि त्यामध्ये आता घरगुती काळा मसाला जो आहे तो मी 1 चमचा घालून घेते. अशा प्रकारे आता याचं छान असं आपण वाटण बनवून घेऊया. आता सर्वात पहिल्यांदा आपण खोबरं, कांदा, आलं आणि लसूण याचं व्यवस्थित वाटण करून घेऊया आणि त्यानंतर आपण मसाला जो आहे तो घालून घेऊया. आता हे थोडंसं वाटण मी बारीक करून घेतलंय आणि यामध्ये लगेच कोथिंबीर आणि जो घरगुती काळा मसाला आहे तो घालून घेते आणि हे व्यवस्थित आता बारीक करून घेते. तर अशा प्रकारे आपलं मसाल्याचं वाटण जे आहे ते बनवून झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. तर आता इथे आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे 2 चमचे मी तेल घालून घेते. तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आणि जे मसाल्याचं वाटण होतं ते आपण व्यवस्थित आता परतून घेऊया. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. अजिबात मसाला जो आहे तो कढईला लागता कामा नये म्हणून आपण वारंवार ते चमच्याने परतवत राहायचंय. तर मसाला जो आहे तो व्यवस्थित आपला परतला गेलेला आहे, ते बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता ज्या वाफवलेल्या आपल्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी ऍड करून घेते. यामध्ये अजिबात कुठलेही मसाले घालायचे नाही, कारण घरगुती काळा मसाला जो आहे तो यासाठी पुरेसा आहे, म्हणून मी अजिबात कुठलेही मसाले ऍड केलेले नाहीये. तर यामध्ये आता मी शेंगा घालून घेते. अशा पद्धतीने आता व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं.
छान असा मसाला व्यवस्थित आपल्या शेंगाला लागलेला आहे. तर शेंगा शिजताना आपण यामध्ये मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं चवीनुसार आपण मीठ ऍड करून घेणार आहोत. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला शेवगा मसाला फ्राय तयार आहे.